अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक चांगलेच वैतागले असून त्यांनी महावितरणाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत तसेच इतर विविध मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक आक्रमक झाले असून त्यांनी सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी महावितरणाच्या कार्यालयावर मोर्चा नेत विविध मागण्यांचे निवेदन महावितरणाचे अधिकारी यांना दिले आहे. सदर निवेदनातून त्यांनी मागणी केली आहे की कोपरगाव शहरातील वीज वितरण कंपनी लाईट गेल्यावर फॉल्ट सापडल्यानंतर संगमनेर किंवा बाभळेश्वर येथून टेस्टिंगसाठी मेल आल्याशिवाय टेस्टिंग केली जात नाही. मेल आल्यानंतर त्यांना परवानगी मिळते आणि लाईटची टेस्टिंग घेतली जाते. ईमेलवर परवानगीची प्रोसेस ही जलद गतीने व्हावी. तसेच खंडोबा मंदिरजवळ वीज वितरण करण्यासाठी एकच फीडर आहे आणि त्या फीडरवर सर्व लोड जात आहे. जर एक ते दोन फीडरवर लोड न देता चार ते पाच फीडर दिले गेले तर बऱ्याचशा प्रमाणात वारंवार फॉल्ट होण्याचे प्रमाण कमी होईल. काही डीपी जुन्या झाल्या आहेत, त्या बदलून नवीन डीपी टाकण्यात याव्या. यासह विविध मागण्या सदर निवेदनातून करण्यात आल्या आहेत. सदर मागण्या मान्य न झाल्यास शिवसेना स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा यावेळी शिवसैनिकांच्या वतीने देण्यात आला आहे.
शिवसेनेच्या वतीने शहर प्रमुखाच्या नेतृत्वाखाली आज महावितरण कंपनीवर आम्ही शिवसेनेचा मोर्चा आणला आहे. हा जरी कमी दिसत असला तर जास्त उद्रेक झाला तर आम्ही जास्त संख्येने येऊ आणि या ठिकाणी जागा पुरणार नाही. सर्वात महत्त्वाचं, अधिकाऱ्यांनी ज्याची त्याची जबाबदारी आपण समजली पाहिजे. आज कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही म्हणलं तर रोज ते म्हणत्या लाईट आहे, पण रोज दिवसातून दोन तीन तास लाईट नसतातच. आणि त्याच्यामध्ये वयस्कर माणसं आहे, अटॅकवाले आहे, असे बरेच लोक आहे का ज्यांना श्वास घेण्याचा त्रास होतो आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस जर काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार महावितरण कंपनी राहील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गणेश उत्सवामध्ये जे मीटरचे पैसे घेतले जाते त्या मीटरचे पैसे अद्यापही कोणाला भेटलेले नाही. दुसरा महत्त्वाचा विषय, लाईट न देता वीज बिलं जे आहे ते दामदुपटीने आता सर्व लोकांना येऊ राहिले, तर ते कसे कमी करता येईल याचं यांनी वरपर्यंत पाठपुरावा करून ते कमी करून घ्यावा. हे सरकार म्हणता आम्ही देणारे, मग आपल्याला घ्यायला काय अडचण आहे? सर्व गो गो सर्वच लोक श्रीमंत नाही ना, गोरगरिबाचा बी विचार झाला पाहिजे ना. झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस आज बारा बारा दिवसाला नगरपालिकेचं पाणी येत आहे. बारा दिवसाला पाणी आल्यानंतर ते काही एकाच दिवशी पाणी सोडत नाही, प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळा दिवस राहतो, पण त्यावेळेससुद्धा हे लाईट घालवतात. त्याच्यामुळे हप्ताभर पाणी पुरवल का नाही अशी शंका आहे. आणि गरिबांच्या घरात एवढा साठवणचा हे नसल्यामुळे त्यांना रोज पायाची पायपीट करावं लागते डोक्यावर हंडा घेऊन. याची महावितरण कंपनीने हे घ्यावी आणि आम्हाला एवढ्या आठ दिवसात जर आम्हाला निर्णय नाही आला तर आम्ही शिवसेनेतर्फे मोठं आंदोलन उभं करू आणि वीज मत मंडळासमोर डायरेक्ट उपोषणाला बसू शिवसेनेमार्फत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने उपजिल्हा प्रमुख कैलास भाऊ जाधव यांच्या नेतृत्वात तसेच सर्व शिवसैनिक इथं एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही इथं जमा झालो. निवेदन देण्या देण्याचं कारण असं का सतत वीज पुरवठा खंडित होणे, त्याच्यामुळं नागरिकांचे हाल होणे. आजच सकाळी बारा दिवसाला पाणी, अकरा दहा ते अकरा दिवसाला पाणी, आणि पाणी आलं आणि लाईट गेलेली. वालमनला आम्हाला फोन करावा लागतो, बाबा पाणी थांबव, लाईट आली का मग पाणी चालू कर, अशी परिस्थिती. ते तर त्याचप्रमाणे टिळकनगर सेक्शनवर खूप प्रमाणात लोड आहे. त्या टिळकनगर सेक्शनची जी डी पी आहे तिचे तुम्ही विभाजन करून हा विभाजन करून तो लोड कमी करून नागरिकांना जे त्रासलेले आहे साहेब, आम्हाला कंटिन्यू द्यावं लागतं. सकाळ संध्याकाळ तुमची लाईट जाते, संध्याकाळी सगळ्यांचे संध्याकाळी तर कंटिन्यू जात राहते. तर त्या हिशोबाने तुम्ही तिथं डी पीची मागणी करून लोड बदलून द्यावा. आणि जरा तुमच्याकडून आम्ही जे सांगितलेलं जे आहे आमची जी मागणी ती जरा पूर्ण नाही झाली तर मग नागानं आम्हाला शिवसेना पद्धत शिवसेना स्टाईलने आंदोलन करावं लागेल आणि होणाऱ्या सर्व जबाबदारीला तुम्ही कारणीभूत राहणार.
आता शिवसेनेच्या वतीने कोपरगाव महावितरणला नोटीस देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने मी एवढंच सांगू शकतो की त्यांनी जे डी पीची मागणी केलेली आहे तर ते आपण मागेच वरती कळवलेले आहे, परंतु अजून मंजूर होऊन आलेले नाही आहे. ज्यावेळेस मंजूर होऊन येतील नक्कीच त्या ठिकाणी डी पी बसवण्यात येईल. तसेच पाण्याच्या वेळेस लाईट जाण्याचं कारण म्हणजे पाणी आपल्याकडे एक तर दहा बारा दिवसाला येतं आणि त्याच्यामुळं काय होतं का सगळ्यांच्या मोटरी ॲट ए टाईम चालू होतात, त्यामुळे सदर डी पीवरती नाही नाही त्या डी पीवरचा तर पूर्ण भाग चालू होतो ना, मग त्या डी पीवरचा लोड पूर्ण वाढून जातो आणि त्यामुळे फ्यूज वगैरे जातात.
एक मिनिट.
तर माझी एक अशी नागरिकांना पण विनंती राहील की ज्यावेळेस जर पाणी येईल तर आपल्या घरातील दुसरे काही इक्विपमेंट असतील जे हेवी लोडेड असतील तर ते थोडे वेळ पुरतं बंद केले तर त्या डी पीचा कदाचित फ्यूज जाणार नाही आणि आपलं पाणी सुरळीत होईल. एक दीड एक दीड तासाचा प्रश्न राहतो, तर आपण बाकीचे थोडेफार जर कंटिन्यू फ्यूज जात असेल तर थोडेफार इक्विपमेंट बंद करून मोटरी चालून आपलं पाणी होऊ शकतं.
या या ठिकाणी आपण जर बघितलं तर फोन उचलला जात नाही अशी देखील तक्रार आहे.
नाही, फोनचं काय होतं का समजा ज्यावेळेस फॉल्ट होतो तर त्यावेळेस सगळे कर्मचारी हे लाईनवरती जातात फॉल्ट शोधण्यासाठी का जेणेकरून लाईट लवकर चालू होईल, त्यामुळे लँडलाईन इथे उचलला जात नाही आणि त्या लँडलाईन उचलला जात नाही याच्यामुळं आपण सर दोन्ही सेक्शनला शहर एक आणि दोनला मोबाईल नंबर दिलेले आहे.
काय सांगणार या संदर्भात?
मोहिनीराजनगर तर ह्या भागातील मोबाईल नंबर नव्वद अठ्ठावीस पंचावन्न एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव आहे. तसेच त्या टिळकनगर गजानन वगैरे भागातील मोबाईल नंबर नव्वद अठ्ठावीस पंचावन्न सत्तेचाळीस एकसष्ट असा आहे. जर काही कोणी फोन उचलला लँडलाईनवर उचलला नाही तर ह्या मोबाईल नंबरवर कॉल करण्यात यावा.
फीडरची देखील मागणी होती एकच.
हा, फीडरची मागणी आम्ही आता एक नवीन डी पी आर तयार करून तसे यांना देऊ आम्ही का काय काय कोपरगावात मागणी आहे फिडरची. सध्या आपल्या कोपरगावला दोन फिडर आहेत फक्त, एक ह्या साईडचा आहे आणि एक त्या साईडचा, म्हणजे दोनच फिडर आहे. तर दोनशे चार करून आपण व्यवस्थित विद्युत पुरवठा सुरळीत राहील यासाठी एक आम्ही प्रयत्न करू.
अतिरिक्त कार्यकारी अभियंता इथे उपस्थित नाही आहे, नेमकं काय करा?
नाही, ते सुट्टीवर आहेत, आज दुपारपर्यंत सुट्टीवर आहे, दुपारनंतर येणार आहेत. ते ते त्यांच्या घरी गेलेले आहेत काही प्रॉब्लेम असताना, तर ते दुपारनंतर येणार आहेत.
यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख कैलास जाधव, शहर प्रमुख सनी वाघ, रवी कतले, सिद्धांत शेळके, बालाजी गोल्डे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.